ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्व शाळांमध्ये 15 जूनपासून हात धुवा कार्यक्रम राबवावा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. शाळांमध्ये येत्या शुक्रवारपासून हात धुवा प्रात्यक्षिक कार्यक्रम राबवावा, याबाबत विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी बैठकीत दिल्या. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा, 18 वर्षावरील प्रौढांना BCG लसीकरण व नियमित लसीकरणाबाबत जिल्हा सुकाणू समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश वाघ, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस कुप्पास्वामी, वैद्यकीय अधीक्षक doctor V. Y. Karpe, doctor Mahesh Vispute, doctor Gajanan Harne, doctor G. V. Kale, महिला व बालविकास अधिकारी वाकडे, RS Dhapse, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक शंकर तावडे, तालुका आरोग्य अधिकारी doctor Satish Runwal, doctor Ganesh Jogdand, doctor Anuradha Gore, doctor D. V. Sawant, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बारहाते, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी मारोतराव पोले, वैद्यकीय अधिकारी doctor Balaji Bhakare, doctor Panchal, doctor Sharda Meshram, शिक्षण विभागाचे नितीन नेटके आदी सर्व विभाग प्रमुख अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा, प्रौढ BCG लसीकरण व नियमित लसीकरण कार्यक्रम यशस्वीरित्या राबविण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाबरोबरच महिला व बाल विकास विभाग, शिक्षण व पाणीपुरवठा विभागानेही समन्वयाने कामे करावीत. अतिसाराची लक्षणे आढळून आल्यास नजीकच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधून वैद्यकीय सल्ल्याने उपचार करून घ्यावे. तसेच नियमित लसीकरण व 18 वर्षावरील पात्र नागरिकांनी BCG लसीकरणासाठी कर्मचाऱ्याकडे पूर्व नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले. विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा दिनांक 6 ते 21 जून 2024 या कालावधीत राबविण्यात येत आहे. या पंधरवड्यात जिल्ह्यात 1,32,873 बालकांना ORS zinc गोळ्यांचे वाटप करण्यात येणार आहे. अर्भक मृत्यू व बालमृत्यू दर कमी करणे हे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. देशात 5 वर्षापर्यंतच्या बालकांच्या मृत्यूमागे अतिसार हे एक प्रमुख कारणापैकी एक असून 5 ते 7% बालकांचा अतिसारामुळे मृत्यू होतो. या बालमृत्यूचे प्रमाण उन्हाळा व पावसाळ्यात जास्त असते.
अतिसारामुळे होणारे बालमृत्यू शून्य करणे हे उद्दिष्ट समोर ठेवून राज्यात 6 ते 21 जून दरम्यान विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा राबविण्यात येत असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके यांनी दिली. विशेष अतिसार नियंत्रण पंधरवाडा कार्यक्रमाअंतर्गत 5 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या बालकांच्या घरामध्ये ORS व झिंक गोळ्याचा <clears throat> वापर व उपलब्धता वाढवणे, अतिसारासह जलशुष्कता असलेल्या बाल रुग्णांचे व्यवस्थापन करण्यासाठी आरोग्य संस्थांचे बळकटीकरण करणे आणि शहरी झोपडपट्ट्या, पूरग्रस्त भाग, भटक्या जमाती, वीटभट्टी कामगार, स्थलांतरित मजूर व बेघर मुले इत्यादी सारख्या जोखीमग्रस्त घटकावर विशेष लक्ष देणे आणि मागील 2 वर्षात अतिसाराची साथ असलेले क्षेत्र, पाणीपुरवठा व स्वच्छतेचा अभाव असल्याचे क्षेत्र यावर विशेष लक्ष देणे हे विशेष अतिसार नियंत्रण पंधरवडा कार्यक्रमाचे धोरण आहे. यासाठी अतिजोखमीच्या क्षेत्राची नियोजनाद्वारे सूक्ष्म आराखडा तयार करण्यात आला आहे. अतिसारामध्ये ORS आणि झिंक गोळ्याचे महत्त्व, स्तनपानाचे महत्त्व, अतिसाराच्या प्रतिबंधासाठी हातांच्या स्वच्छतेचे महत्त्व आणि शौचाची विल्हेवाट लावण्यासाठी शौचालयाचा वापर करण्याचे महत्त्वाचा संदेश देण्यात येत असल्याची माहिती जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुनील देशमुख यांनी दिली. अतिसाराच्या उपचारासाठी प्रत्येक आरोग्य संस्थेत जिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, आरोग्यवर्धिनी केंद्रात ORS corner तयार करण्यात आले आहेत. तसेच शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार जिल्ह्यामध्ये <clears throat> 18 वर्षावरील पात्र नागरिकांना BCGचे लसीकरण करण्यात येणार आहे. BCG ही लस अत्यंत सुरक्षित असून भारतात ही लस इसवी सन 1978पासून बालकांचे लसीकरण करण्यासाठी वापरात आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.